शेतकरी बांधवांनो, आपण शेतकरी आता टरबूज लागवडीची लगबग चालू झालेली आहे आणि बहुतांश शेतकरी हे रमजानच्या महिन्यामध्ये आपल्या पिका आले पाहिजे या दृष्टीने लागवड करतात. तर त्या दृष्टीने लागवड करायची असेल आपल्याला लागवड कधी करायला पाहिजे? साधारण रमजान ईद ही मला वाटते 21 मार्चला आहे. तर एक महिनाभर त्यांचा महिना जातो, फेब्रुवारी ते मार्च. तर अशा पद्धतीने आपल्याला रमजानमध्ये जर आपल्याला आपलं टरबूज पीक आलेलं मार्केटला असायला पाहिजे, तर आपण लागवड ही साधारण डिसेंबरमध्ये करावी लागेल आपल्याला. आणि शक्यतोवर रोप लागवड करावी, बी लागवडीपेक्षा रोप लागवड करावी. आणि रोप लागवड ही साधारण आपण 20 डिसेंबरच्या दरम्यान करू शकता. तर आपला मार्च, आपल्या फेब्रुवारीच्या एंडिंगला आपला माल निघेल. 60 ते 70 दिवस आपल्याला रोपानंतर साधारण रेट लागतो आपल्याला हार्वेस्टिंगसाठी. तर आपण 20 डिसेंबरच्या दरम्यान लागवड करू शकता आणि त्यावेळेस आपला रमजान महिन्यामध्ये आपला माल निघू शकतो. आणि शक्यतो थंडी जर जास्त असली तर थोडी लागवड थोडी पुढे ढकलायला हरकत नाही, कारण थंडीच्या पिकामध्ये टरबूज पिकाला थोडी बाधा होते. तर अशा पद्धतीने आपण टरबूज पीक लागवड करताना जरा थंडीचासुद्धा विचार करावा आणि रमजानच्या हिशोबाने जर लागवड करायची असेल तर आपण त्या पिरियडमध्ये करू शकता किंवा पुढेही केली तरीही अडचण नाही, कारण की उन्हाळ्यामध्ये टरबुजाला मागणी ही असतेच, त्यामुळे आपण पुढेसुद्धा लागवड करू शकतो त्याची. धन्यवाद.